नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर दोन हजार चोवीसमध्ये पोलीस भरतीचा अर्ज भरलेला असेल तर याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे. हे अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर कालच एक बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, तर वीस मे नंतर तुमची मैदानी चाचणीचा दिनांक या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. हो मित्रांनो, वीस मे नंतर तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे आणि तर तीस ऑगस्ट पूर्वी संपूर्ण पोलीस भरती प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी हालचाली सुरू झालेली आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर
मोठी अपडेट येते राज्यातील पोलीस भरती संदर्भात. राज्यात वीस मे नंतर पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणी होणार आहे. निवडणुकांमुळे वीस मे नंतर ही पोलीस भरती केली जाणार आहे. गृह विभागाकडून तीस ऑगस्ट पूर्वी पोलीस भरती प्रक्रिया संपवण्याचे आदेश देण्यात आलेले होते.
व्हिडिओ चालू केला का?
तर त्याच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी डबल डबल अर्ज भरलेले आहे, एका गटात डबल अर्ज भरलेले आहे, तर त्यांच्यासाठी एक वाईट बातमी अशी की तर त्यांना आता संबंधित ठिकाणी जाऊन अभिप्राय सबमिट करावा लागेल, जमा करावा लागेल. तर पुणे आणि नागपूर मार्फत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहे, पुन्हा अर्ज भरलेला आहे एकाच गटात, म्हणजे चालकसाठी दोन ठिकाणी अर्ज भरलेले आहे, कॉन्स्टेबलसाठी दोन ठिकाणी अर्ज भरलेले आहे, कारागृहासाठी दोन ठिकाणी अर्ज भरलेले आहे, जे विद्यार्थी डबल डबल अर्ज भरलेले आहे त्यांची संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार ही जी यादी आहे हे कोणकोणत्या घटकामार्फत जाहीर केलेली आहे. तुमचं नाव या यादीमध्ये असेल तुम्हाला पुढे काय करावं लागेल. तर तर बघा मित्रांनो, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांचे कार्यालय. तर मित्रांनो, या ठिकाणी पुणे ग्रामीण मार्फत संपूर्ण यादी प्रसिद्ध केलेली आहे. आवेदन अर्जातील त्रुटीबाबत उपस्थित राहण्याबाबत भरती दोन हजार बावीस तेवीसच्या अनुषंगाने पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज करण्याबाबतची अट नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याने निदर्शनास आले आहे. अशा पुणे जिल्ह्यातील हद्दीत राहत असलेल्या उमेदवाराकडून लक्षात ठेवा, जे विद्यार्थी पुणे जिल्ह्याचे रहिवासी आहेत, जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांच्या एकाच पदासाठी एकच आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. अशा उमेदवारांनी या कार्यालयासमक्ष येऊन आवेदन अर्जापैकी कोणत्याही एका आयुक्तालय किंवा जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा याबाबतचे हमीपत्र उमेदवाराच्या हस्ताक्षरात स्वाक्षरीसह घेण्याबाबत सूचना असल्याने सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांना त्यांच्या आवेदन अर्ज व त्यांच्या मूळ आधार कार्डसह दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण येथे न चुकता उपस्थित राहावे. तर मित्रांनो, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला दहा मेला सकाळी नऊ वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहावे लागेल. पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण या ठिकाणी तुम्हाला हजर राहणे गरजेचं राहणार आहे, जर तुम्ही डबल डबल अर्ज भरलेला असेल तर. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा टोकन नंबर दिलेला आहे, अप्लिकेशन नंबर दिलेला आहे, तुमचं फर्स्ट नेम, तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं आडनाव, तुमच्या आईचं नाव आणि आणि तुम्ही कोणत्या कोणत्या युनिटमध्ये अर्ज भरलेले आहे हे या ठिकाणी दिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, ही संपूर्ण यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तुमचा टोकन नंबर, तुमचा अप्लिकेशन नंबर, तुमचं नाव, संपूर्ण माहिती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि तुम्ही कोणत्या ठिकाणी डबल डबल अर्ज भरलेले आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सी पी मुंबई आणि सी पी पुणे या महिलाने सी पी मुंबई आणि सी पी पुणे या ठिकाणी दोन अर्ज भरलेले आहे कॉन्स्टेबल या पदासाठी. ठीक आहे, संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ही यादी व्यवस्थित तुम्हाला चेक करावी लागेल. तर बघा मित्रांनो, कार्यालय पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांच्यामार्फत पण ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुम्ही डबल अर्ज भरलेला असेल, एकाच पदासाठी एकच अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. करिता याबाबत उमेदवाराकडून हमीपत्र भरून घ्यावयाचे असल्याने नमूद दिनांक दहा मे, अकरा मे व बारा मे रोजी वेळ सकाळी अकरा वाजता पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण नागपूर यांच्या कार्यालय, पोलीस भवन, तिसरा माळा, B wing west, high court road, civil line, Nagpur येथे न चुकता हजर राहावे. या ठिकाणी तुम्हाला तीन तारीख दिलेली आहे, दहा, अकरा आणि बारा मेला. ठीक आहे मित्रांनो, ठिकाणी ही नागपूरची यादी दिलेली आहे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पुन्हा पुन्हा अर्ज भरलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला या ठिकाणी आता हमीपत्र द्यावं लागेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पुन्हा अर्ज भरलेले आहे त्यांना आपले हमीपत्र लिहून द्यावं लागेल, जमा करावं लागेल. नागपूर ग्रामीणसाठी दहा, अकरा आणि बारा मेला हमीपत्र जमा करावं लागणार आहे, वेळा सकाळी दहा वाजतापासून. आणि पुणे ग्रामीणमध्ये फक्त दहा तारखेला जावं लागेल सकाळी दहा वाजता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हमीपत्र देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी विषय बघा, सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवाराकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत. तर तुम्हाला या ठिकाणी हे हमीपत्र जमा करावं लागेल प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन. तर मित्रांनो, हे हमीपत्र दिलेलं आहे, तुमचं नाव, तुमचं वय, तुमचा पत्ता, आवेदन अर्ज क्रमांक व टोकन क्रमांक असलेला अर्ज पोलीस आयुक्त किंवा अधीक्षक. तर ज्या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरायचा आहे या घटकातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, एस आर पी एफ, कारागृह शिपाई नको असलेच खोळावे या पदाकरिता आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावा ही विनंती. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला ज्या अधीक्षक कार्यालय किंवा आयुक्त कार्यालयामध्ये अर्ज भरायचा असेल त्या ठिकाणी हे नाव टाकून, अर्ज क्रमांक टाकून, टोकन क्रमांक टाकून, तुमची सही करून हे हमीपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल आधार कार्ड सोबत घेऊन जावं लागेल, अप्लिकेशन फॉर्म पण सोबत घेऊन जावं लागेल, झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जायचे. तर बघा मित्रांनो, महापोलीस मार्फत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पुन्हा अर्ज भरलेला त्यांना एस एम एस पाठवण्याला सुरुवात झालेली आहे. विद्यार्थ्यांनी पुन्हा अर्ज भरलेले आहे त्यांना मेसेज आलेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तारीख दिलेली आहे, केव्हा हजर राहायचं आहे, तर पत्ता दिलेला आहे ठीक आहे मित्रांनो, तर प्रत्येकाने आपला एस एम एस व्यवस्थित चेक करून घ्यायचं. विद्यार्थ्याला एस एम एस पाठवण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हमीपत्र कशा प्रकारचं आहे आपण पाहिलेलं आहे. तर पुणे आणि नागपूर मार्फत आपली यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. दोन्ही यादी व्यवस्थित चेक करायचं. तुम्ही जर डबल अर्ज भरलेला असेल, तुमचं जर नाव असेल तुम्ही दिलेल्या तारखेवर, तर त्या ठिकाणी स्वतः जाऊन आपलं हमीपत्र जमा करावं लागेल. तरी घटकाची यादी लवकरच प्रसिद्ध केल्या जाणार आहे. त्याबाबतची अपडेट आली त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर ज्या विद्यार्थ्यांनी इतर घटकात पुन्हा अर्ज भरलेला आहे त्याची यादी जाहीर झाल्याबरोबर ती यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. म्हणून टेलिग्राम चॅनलला जॉईन करणं महत्त्वाचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर या दोन दिवसामध्ये संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर होणार आहे. तर कारण सतरा मे पर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डबल अर्ज भरलेला आहे तर त्यांचे हमीपत्र भरून घेणे गरजेचं आहे. म्हणून दहा मे पर्यंत संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर होणारच आहे. म्हणून टेलिग्राम चॅनल जॉईन करा मित्रांनो. संपूर्ण यादीची अपडेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.